नाही, नाही, तिच्यासोबतच्या मैत्रिणी आल्या होत्या.
जसं मी मागच्या व्लॉगमध्ये सांगितलं, आम्ही कोणत्या तरी ऐतिहासिक ठिकाणी गेलो होतो. हे काही जणांना माहीत पण असेल. आम्ही आलो होतो मस्तानीची कबर किंवा समाधी बघायला. Mastani ही बाजीरावांची दुसरी पत्नी होती आणि यावर सगळी माहिती दिली आहे इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये सुद्धा. ही सगळी माहिती तुम्ही व्हिडिओ पॉज करून वाचू शकता. चला आता आपण बघूया मस्तानीची कबर किंवा समाधी. तर इथं तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, ही आहे मस्तानीची समाधी. इथे इनामदार कुटुंबीय 6 पिढ्यांपासून दिव्याबत्तीची सेवा करत आहे. पण 2009 साली चोरट्यांनी ही कबर खोदली या आशेने की मस्तानींनी जो हिरा गिळला होता तो त्यांना मिळेल, पण ते तसं काही झालं नाही. आणि या साईडला तुम्ही ज्या कबरी बघत आहेत ते तिच्या मैत्रिणींच्या किंवा सेविकांच्या कबरी आहेत असं बोललं जाते. मस्तानीबद्दल अशा अजून काही गोष्टी आहेत त्या आपल्याला अजूनही कळाल्या नाही आहेत. आजसाठी एवढंच. जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण आत्ताच सबस्क्राईब करा.